हेदूचा पाडा गावात प्रथमच उजेडाचा दिवा. श्रमजीवी संघटनेच्या अथक प्रयत्नांना यश, ग्रामस्थांच्या डोळ्यांत आनंदाश्रू. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत पिवळी अंतर्गत असलेल्या हेदूचा पाडा वाडी आज उजेडाने उजाळून निघाली. मागील तीन पिढ्यांपासून अंधारात जीवन जगणाऱ्या आदिवासी वारली बांधवांच्या डोळ्यांत आनंदाश्रू दाटले, कारण या वाडीत प्रथमच वीज पुरवठा सुरू झाला आहे. श्रमजीवी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा ऐतिहासिक क्षण साकारला गेला. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस या वाडीच्या इतिहासात सुवर्णक्षण ठरला. वीस घरे आणि सुमारे शंभर लोकसंख्या असलेल्या या वाडीत आज पहिल्यांदाच विजेचा दिवा पेटला. लहान मुले आनंदाने उड्या मारत होती. वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मित रेषा होती. वर्षानुवर्षे अंधारात जीवन जगल्यानंतर आज त्यांना उजेडात जगण्याचा आनंद लाभला. दोन हजार बावीस पासून श्रमजीवी संघटनेने विद्युत महावितरण विभाग आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. वन विभागाच्या परवानगीसाठी अनेक अडथळे आले, पण संघटनेच्या अथक प्रयत्नांमुळे हे स्वप्न अखेर पूर्णत्वास आले. या यशामध्ये किरण भोईर, संजय गुरुडे आणि संजीवनी गुरुडे या स्थानिक कार्यकर्त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या परिश्रमामुळे आज वस्तीमध्ये वीज पोहोचली. ग्रामस्थांनी श्रमजीवी संघटनेचे, ग्रामपंचायत पिवळीचे सरपंच, ग्रामसेवक, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तसेच विद्युत महावितरण विभागाचे मनःपूर्वक आभार मानले. मात्र अजूनही या वाडीत पूर्णपणे वीज पोहोचण्यासाठी सुमारे वीस पोलांची आवश्यकता आहे. हे पोल उभारल्याशिवाय प्रत्येक घराजवळ वीज पोहोचू शकणार नाही. लवकरात लवकर या पोलांची पूर्तता करून प्रत्येक घराला स्वतंत्र विद्युत मीटर बसवावा आणि संपूर्ण गावात सुरळीत वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.